नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. माझ्या मागं सगळीकडे तुम्हाला विंटर वंडरलँड तयार झालेलं दिसत असेल. तर येस, फायनली इथे स्नोला सुरुवात झालेली आहे. तसं बघायला गेलं तर गेल्या वर्षी तर थोडा लवकर स्नो पडलेला, पण यावेळी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात स्नोला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर स्नो पडतोय. लिटरली सकाळी मला वाटतं सातच्या आधीच स्नो सुरू झालेला आहे आणि आत्ता दुपार झालेली आहे आणि रात्रीपर्यंत प्रेडिक्शन आहे. तर असा सलग आजचा दिवस स्नो आहे, त्यामुळे रस्ते जसेच्या तसे आहेत. रस्त्यावरचा स्नो काढणाऱ्या गाड्यासुद्धा इकडं फिरकलेल्या नाही आहेत. एकदाच काय तो पडून घे, नंतर आम्ही तुला क्लीन करू, असं त्यांचं म्हणणं असावं. तर तुम्हाला नेहमीच दरवर्षीच मी स्नो दाखवत असते. प्रत्येक वर्षीचा स्नो बघायला खरंच खूप छान वाटतो. पण हा स्नो जेवढा देखणा दिसतो तेवढा खरंच तो प्रत्येक वेळी अनुभवायला तेवढा सुखद असतो का? कसे इथं विंटरमध्ये माणसं राहतात किंवा काय काय त्यांना चॅलेंजेस येतात. आत्ताही असं वारं आहेत आणि वाऱ्याने सगळा स्नो माझ्या तोंडावर येतोय. कसं माणसं मॅनेज करतात थोडक्यात. तर हे सगळं आज तुमच्याशी मला या सगळ्या गप्पा मारायच्या आहेत. आपल्या कम्युनिटीतून नेहमीप्रमाणे फेरफटका मारायचा आहे. बॅकयार्ड तर तुम्हाला दिसतच आहे, पण फिरून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. सुरुवात या केकपासून करते. दरवर्षी या पॅटिओ टेबलवर स्नोचा असा केक तयार होतो. कधी कधी तर माहिती आहे, हा जो थर आहे आत्ता मी तुम्हाला जवळून दाखवते, एवढा झालाय. लिटरली आम्ही कधी कधी दीड फुटाचा सुद्धा, दीड दोन फुटाचा सुद्धा याच्यावर थर बघितलेला आहे. अजून सुद्धा हा वाढणार आहे, कारण मी म्हणाले तसं रात्रीपर्यंत स्नो आहे. खूप जास्त म्हणजे मोठ्या फ्लरीज नाही आहेत, बारीक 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 आहेत, तुम्हाला दिसत असतील, एकदम बारीक आहेत. त्यामुळं या झाडांच्या फांद्या अजून सगळ्या कव्हर झालेल्या नाही आहेत, पण त्या होतात. तुम्हाला आठवतं इथं फोटो काढले होते मस्तपैकी साडी नेसून, किती सुंदर पिवळी झाडं दिसत होती. आणि आता या झाडांना एकही पान नाहीये, शिवाय सगळं खाली पांढरं पांढरं आहे. आता पुढचे सहा महिने पांढऱ्या रंगाशिवाय रंग दिसत नाही. मे महिन्यात वगैरे जरा हिरवळ परत दिसायला लागते. स्प्रिंग जरी ऑफिशियली मार्चमध्ये येत असला तरी थंडी कमी व्हायला मे महिना उजाडतोच उजाडतो. तुमच्यापैकी बरेच जण सजेस्ट करत होते की हरभरा नोव्हेंबर महिन्यात लावायचा असतो, थंडीत लावायचा असतो. काय नोव्हेंबर महिन्यात बर्फात हरभरा लावणार आहे मी? हरभऱ्याची शेती गेली आपली बर्फात, पुदिना सुद्धा गेला बर्फात. हे बघा, मी चालत आली आहे तेवढीच वाट कशी झाली आहे. आणि इतका छान वाटतो ना हा स्नो आत्ता पायाला, तो एकदम भुसभुशीत आहे. सगळ्याच स्नोचं स्नोमॅन करता येत नाही बरं का. काही स्नो असा असतो जो मॉइश्चर त्यामध्ये जास्त असतं, एकमेकांना पटकन त्याचे कण चिकटतात, त्याचाच स्नोमॅन फक्त करू शकतो. भुसभुशीत स्नोचा अजिबात नाही करू शकत.
हां, तर मी मग अशी म्हणत होते की कशी माणसं इथं राहतात. पहिली गोष्ट, वर्षानुवर्ष माणसं राहत आलेली आहेत, त्यामुळे त्यांना या अशा वातावरणाची सवय झालेली आहे. आता त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी माणसांनी करून घेतलेल्या असतात. जसं की रस्ते साफ करण्यासाठीचा गाडीचा शोध लागला असेल, कारण रस्ते क्लीन पाहिजेत, गाड्या घसरतात, कसं जायचं त्याच्यावरून म्हणून. त्यानंतर स्नो गिअर्सचा सगळा चांगल्यातले चांगले स्नो गिअर माणसं घालतात, जॅकेट, ग्लोव्ज. हा ड्राईव्ह आहे बरं का आपला, काहीच दिसत नाहीये, सगळा एक रंग झालाय की नाही. परत या बर्फात माणसं अजिबातच बाहेर पडत नाहीत असं नाही. जेव्हा बाहेर पडणं सेफ असेल तेव्हा बाहेर पडतात आणि या बर्फात मनसोक्त खेळतात. स्नोचे कितीतरी गेम्स आहेत, स्नो स्लेडिंग असेल किंवा आईस स्केटिंग असेल, असे खूप खेळ माणसं या स्नोमध्ये खेळत असतात. मी म्हणाले तसं रस्त्यावर अजून गाडी येऊन गेलेली नाही आहे स्नो साफ करायची, त्यामुळे सगळा रस्ता भरलेला आहे आणि कुणीच आपल्या ड्रायव्हेवरचा सुद्धा बर्फ काढलेला नाही, जो की जनरली स्नो झाला की काढावा लागतो. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू तुम्हाला, इथं असा पण नियम आहे की तुम्हाला तुमच्या घरी समजा कोणीतरी डिलिव्हरी बॉय आला, ॲमेझॉनची डिलिव्हरी असेल किंवा काही असेल, delivery boy boy delivery girl, आणि ते समजा घसरून पडले तुम्ही स्नो काढला नसल्यामुळं किंवा तुमच्या हलगर्जीपणामुळं त्यांचं काही नुकसान झालं, तर ते तुम्हाला कोर्टात खेचू शकतात आणि खूप मोठा दंड तुम्हाला भरावा लागतो. बापरे, मी कुठून कशी चालतेय मला कळत नाहीये, कारण रस्ताच दिसत नाहीये. माणसांचा कर्ब कुठला आहे आणि रस्ता कुठला आहे काय माहिती. अक्षरशः सिनेमातल्यासारखं दिसतंय की नाही हे सगळं दृश्य. आम्हाला सुद्धा सुरुवातीला इथे आलो त्यावेळी हे सगळं खूप नवीन वाटलेलं. स्नोफॉल होतो म्हणजे असा किती होत असेल थोडाफार, हा अपेक्षित नव्हता. पण मिनेसोटाचा जो स्नोफॉल आहे तो एक्स्ट्रीम असतो. अमेरिकेतल्या सगळ्याच राज्यांमध्ये असा स्नोफॉल होत नाही. काही राज्यांमध्ये तर कधी कधीच होतो, काही राज्यांमध्ये अजिबातच होत नाही. पण जी काही उत्तरेकडची राज्य आहेत तिथून परत फिरूयात, माझ्या तोंडावर खूप स्नो येतोय म्हणून. तर उत्तरेकडची जी जी राज्य आहेत, विस्कॉन्सिन असेल, मिनेसोटा, साऊथ डकोटा असेल, नॉर्थ डकोटा, ही जी वरची सगळी राज्य आहेत ना, आणि अजून बरीच, तर इथे स्नोचं प्रमाण खरंच खूप जास्त आहे. आपण अरिझोनाला गेलेलो ना, तर अरिझोनामध्ये काही असला प्रकार नाही आहे, तिथं ऊनच ऊन आहे. भौगोलिक दृष्ट्या खूप विशाल असा देश असल्यामुळं ही सगळी वातावरणातली विविधता आहे. जसं आपल्याकडं पण काश्मीर वगैरे तिकडे बर्फ असतो, आपल्याकडे काही बर्फाचा संबंधच नाही. सेम तसंच इथे आहे.
तुम्हाला खरं सांगायचं तर हा बर्फ कधी कधी खूप आवडतो सुद्धा आणि कधी कधी त्याचा रागसुद्धा येतो, कारण नाही म्हटलं तरी मर्यादा येतात, बाहेर पडण्यावर मर्यादा येतात, फिरायला जाण्यावर मर्यादा येतात. कधी कधी वातावरण इतकं खराब असतं की तुम्ही घरातला किराणा सामान किंवा गरजेच्या वस्तूसुद्धा आणायला बाहेर नाही पडू शकत. मग बऱ्याचदा थोडंसं पुढचं वातावरण चेक करून आधीच त्या वस्तू घेऊन ठेवाव्या लागतात, असं सुद्धा करावं लागतं. जसं की दोन दिवसांपूर्वीच आम्ही आम्हाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू भाज्या या घेऊन ठेवलेल्या थोड्या प्रमाणात, फार जास्त नाही, कारण काही रोज रोज स्नो पडत नाही, पण पडला की तो लवकर जात नाही, हा मोठा विषय. आपण परत आपल्या घराकडे आलेलो आहे. अशा स्नोमध्ये सुद्धा आमचा शेजारी फिरायला बाहेर पडलेला आहे. अशा स्नोमध्ये सुद्धा कुत्र्यांना घेऊन माणसं बाहेर पडतात फिरवायला त्यांना, किंवा स्वतः चालायला बाहेर पडतात. मी मी मगाशी म्हणाले तसं की त्यांच्या सवयीची झालेली ही गोष्ट आहे. पण या कालावधीत सगळे पार्क वगैरे बंद असतात, तुम्हाला बाहेर ग्रिल आणि पिकनिक एन्जॉय नाही करतायत. या याच्या निगेटिव्ह बाजू आहेत. लहान मुलांना इथं शाळेत अशा बर्फात सुद्धा लगेच सुट्टी मिळते असं नाही. अगदीच एक्स्ट्रीम वेदर झालं, फील्स लाईक मायनस चाळीस वगैरे किंवा एकदमच ड्रॉप झालं टेम्परेचर तर सुट्टी देतात, नाहीतर त्यांना अशा बर्फात शाळेत जावंच लागतं. मधल्या सुट्टीत त्यांना बाहेर खेळायला सुद्धा सोडतात. त्यामुळं मुलं लहानपणापासूनच सरावतात या वातावरणाला, सवयीचं होऊन जातं त्यांच्या. तुमच्याशी बोलत बोलत मी सुद्धा जरा घराच्या आजूबाजूचा स्नो बघून आले. मी बाहेर पडलेच नव्हते सकाळपासून, जरा बरं वाटतं बाहेर पडल्यावर. तर आपण परत घरात आलेलो आहोत. आता पुढचे बरेच दिवस आपल्याला हाच रंग बघायचा आहे बाहेर, ह्याला पर्याय नाही. या पायऱ्या पॅटिओच्या, याच्यावर सुद्धा केक झालेला आहे सगळा. तर असा हा दोन हजार पंचवीसचा स्नो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळं खूप छान दिसत असलं तरी चॅलेंजेससुद्धा तेवढे असतात, हे मान्य करायलाच लागेल. पण ठीक आहे, वर्षानुवर्ष माणसं इथं राहत आलेली आहेत तर त्यांना ही सुद्धा दृश्य बघायला किंवा हा सुद्धा स्नो एन्जॉय करायला तितकंच आवडतं. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.